इयत्ता दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता दहावीच्या गणित भाग एक मधील सराव संच तीन पॉईंट दोन मधील प्रश्न पहिला. तर या प्रश्नामध्ये काही रिकाम्या चौकटी दिलेल्या आहेत, त्या सोडवण्याच्या अगोदर आपल्याला काही गोष्टी समजून घ्याव्या लागतील. मागच्या व्हिडिओमध्ये किंवा मागच्या सराव संचामध्ये आपण बघितलं की विशिष्ट क्रम असलेली संख्यांची जी मालिका असते तिला आपण क्रमिका किंवा अंकगणिती श्रेढी म्हणत होतो. अशा प्रकारच्या क्रमिकेमध्ये दोन संख्यांमध्ये विशिष्ट फरक होता. उदाहरणार्थ पहिल्या आणि दुसऱ्या संख्येमध्ये दोन अधिक होता, दुसऱ्या आणि तिसऱ्यामध्ये सुद्धा दोन अधिक होता. अशा प्रकारे प्रत्येक संख्येमध्ये विशिष्ट फरक असलेल्या क्रमिकेला आपण अंकगणिती श्रेढी म्हणत होतो. आता पुढ पुढे या एक गोष्ट आपल्याला बघावी लागेल की अशा प्रकारच्या क्रमिकेमध्ये किंवा श्रेणीमध्ये जर आपल्याला विचारलं गेलं की एकशे पंच्याहत्तर ही संख्या या मालिकेमध्ये आहे का, किंवा एकशे पंच्याहत्तर ही संख्या या मालिकेमध्ये कितव्या स्थानावर आहे, किंवा या मालिकेमध्ये एकविसावे पद कोणते आहे, अशा प्रकारच्या या तिन्ही चारी प्रश्नांची उत्तर मिळवण्यासाठी आपल्याला एका सूत्राची मदत होते. तर कोणतं आहे ते सूत्र? तर ते सूत्र आहे एन चे सूत्र, आणि त्यास ते सूत्र असं आहे टी एन बरोबर ए आणि अधिक कंसात एन वजा एक गुणिले डी. या सूत्राच्या मदतीने आपण एखाद्या मालिकेमध्ये एखादी संख्या आहे किंवा नाही हे काढू शकतो, किंवा एखादी संख्या कितव्या स्थानावर आहे हे काढू शकतो, किंवा त्या मालिकेमध्ये एखाद्या विशिष्ट क्रमांकावरचे पद कोणते आहे ते देखील काढू शकतो. चला मग सुरुवात करूया सराव संच तीन पॉईंट दोनच्या प्रश्न पहिल्याला. त्या अगोदर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, या ठिकाणी पहिलं पहिला जो प्रश्न आहे तो आहे खाली दिलेल्या अंकगणिती श्रेणीवरून चौकटीत योग्य संख्या लिहा. तर आपल्याला प्रश्नातच म्हटलेलं आहे की ही जी क्रमिका आहे ही आहे अंकगणिती श्रेढी, म्हणजेच काय की या मालिकेमध्ये प्रत्येक दोन पदांमधला जो फरक आहे तो समान आहे. पहिल्या आणि दुसऱ्यामधला फरक, दुसऱ्या आणि तिसऱ्यामधला, दुस तिसऱ्या आणि चौथ्यामधला, चौथ्या आणि पाचव्यामधला जो फरक आहे तो सामायिक आहे, सारखा आहे.
म्हणजेच ही अंकगणिती श्रेढी आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि म्हणून आता त्यांनी ए बरोबर रिकामी चौकट दिलेली आहे. आता एचा अर्थ होतो पहिले पद. पहिले पद एक आहे, दुसरे पद आठ आहे, तिसरे पंधरा, चौथे बावीस हे या ठिकाणी दिलेलं आहे. या पदांनाच आपण टी एक, टी दोन, टी तीन, टी चार असं सुद्धा म्हणतो. चला मग ए म्हणजे पहिले पद आणि पहिले पद आहे एक, इथं आपण लिहिला एक. पुन्हा विचारलाय त्यांनी टी एक, टी एक म्हणजेच ए आणि ए म्हणजेच पहिले पद, टी एक म्हणजे पहिले पद, ए म्हणजे पहिले पद, म्हणजेच ए बरोबर एक आहे तसाच टी एक बरोबर सुद्धा एक येणार आहे. टी दोन म्हणजे दुसरे पद, दुसरे पद आहे आठ, टी तीन म्हणजे तिसरे पद, तिसरे पद आहे पंधरा. अशा पद्धतीने चौकटी आपण भरलेल्या आहेत. आता टी दोन वजा टी एक म्हणजे पहिल्या चौकटीत टी दोन येईल वजा दुसऱ्या चौकटीत टी एक येईल. टी दोन आहे आठ, टी एक आहे एक, आठ वजा एक, आठ वजा एक सात. टी तीन, टी तीन आहे पंधरा वजा टी दोन, टी दोन आहे आठ, पंधरामधून आठ गेले सात. अशा पद्धतीने डी, डी म्हणजे सामायिक फरक, जो सामायिक फरक आहे दुसऱ्या आणि पहिल्या पदामध्ये तो आहे सात, तिसऱ्या आणि दुसऱ्या पदामध्ये तो देखील आहे सात, आणि सामायिक फरकला डी म्हणतात म्हणून डी बरोबर सात. अशा पद्धतीने हा पहिला प्रश्न होता. मित्रांनो दुसरं उदाहरण आहे, त्याच्यामध्ये दिलेली अंकगणिती श्रेढी आहे तीन सहा नऊ बारा. तर येथे त्यांनी टी वन विचारला आहे, टी टू विचारला आहे, टी थ्री आणि टी फोर. प्रत्येकाच्या किमती आपल्याला चौकटीत भरायच्या आहेत. टी वन म्हणजे पहिले पद, टी दोन म्हणजे दुसरे पद, टी थ्री म्हणजे तिसरे आणि टी फोर म्हणजे चौथे पद. चला मग टी एक म्हणजे पहिले पद आहे तीन, दुसरे पद आहे सहा, तिसरे पद आहे नऊ आणि चौथे पद आहे बारा. त्याच्यानंतर टी दोन वजा टी एक, टी दोन म्हणजे दुसरे पद सहा वजा टी वन म्हणजे पहिले पद तीन, सहा वजा तीन होतात तीन. टी थ्री वजा टी टू, टी थ्री आहे नऊ, टी टू आहे सहा, नऊ मधून सहा गेले पुन्हा तीन. अशा पद्धतीने डी बरोबर, डी म्हणजे सामायिक फरक हा प्रत्येक वेळेस आलेला आहे तीन. अशा पद्धतीने डी ची किंमत आहे तीन. तिसरं उदाहरण आहे वजा तीन वजा आठ वजा तेरा वजा अठरा ही अंकगणिती श्रेढी दिली आहे. इथे आपल्याला T one, T two, T three आणि टी फोर विचारलेला आहे. टी वन आहे मायनस थ्री म्हणजे वजा तीन, टी टू आहे वजा आठ, आपण लिहून घेऊ, टी दोन आहे वजा आठ, टी तीन आहे वजा तेरा आणि टी चार आहे वजा अठरा.
टी दोन वजा टी एक, टी दोन आहे वजा आठ वजा टी टी एक आहे वजा तीन. आता बघा पुढच्या स्टेपसाठी तिथं त्यांनी आपल्याला चौकटी दिल्या नाही, त्या आपण कुठेतरी रिकाम्या जागेमध्ये करू शकतो किंवा तोंडी येत असेल तर तोंडी करू शकतो. इथं दोन वजा चिन्ह जवळ आले आहेत तर इथं अधिकची क्रिया होईल, वजा आठ अधिक तीन. आता इथं ऋण आणि इथं धन होईल आणि दोन विरुद्ध चिन्ह आले म्हणजे वजाबाकीची क्रिया होते हे आपल्याला माहिती आहे. तर आठ मधून तीन वजा होतील, उत्तर येईल पाच आणि हे पाच जे आहे त्याला आपण मोठ्या संख्येचं म्हणजे आठाचं जे चिन्ह आहे ऋण ते देऊ. पुढे टी तीन, टी तीन आहे ऋण तेरा वजा टी दोन आहे ऋण आठ. इथं सुद्धा तसंच होईल, ऋण ऋण धन होईल म्हणजे इथं बेरीज होईल. ऋण तेरा अधिक आठ, ऋण तेरा अधिक आठ, इथं ऋण इथं धन, दोन विरुद्ध चिन्ह आले म्हणजे वजाबाकी. तेरा मधून आठ गेले तीन, सॉरी पाच, आणि तेरा मोठी संख्या असल्यामुळे तेराचं जे ऋणचिन्ह आहे ते पाचाला मिळेल. अशा पद्धतीने सामायिक फरक ऋण पाच ऋण पाच दोन्ही ठिकाणी निघालेला आहे. आता खाली दोन चौकटी विचारल्या आहेत त्यांनी, ए आणि डी. ए म्हणजे पहिले पद ज्याला आपण टी एक म्हणतो ते आहे ऋण तीन आणि डी निघालेला आहे ऋण पाच. हे होतं तिसरं उदाहरण. मित्रांनो चौथं उदाहरण आहे सत्तर साठ पन्नास चाळीस अशा पद्धतीने ही अंकगणिती श्रेणी दिलेली आहे. इथं आपल्याला विचारलं आहे टी एक, टी दोन आणि टी तीन. टी एक आहे सत्तर, टी दोन आहे साठ आणि टी तीन आहे पन्नास. आणि आपल्याला वजाबाक्या दिलेल्या नाहीत, परंतु आपण तोंडी सांगू शकतो. या ठिकाणी ए म्हणजे पहिले पद आहे सत्तर आणि डी म्हणजे फरक जो आहे सामायिक फरक तो प्रत्येक संख्येमध्ये दहाचा आहे. सत्तर साठ तो ऋण दहाचा फरक आहे. म्हणजे दुसऱ्या संख्येमधून पहिली संख्या वजा केली तर बघा साठ वजा सत्तर, मोठ्या संख्येतून लहान करायची अशा वेळेस तर आणि येणाऱ्या उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. तर डी आहे ऋण दहा. साठमधून सत्तर वजा झाले तर ऋण दहा हे उत्तर येईल. पन्नासमधून साठ वजा झाले तर ऋण दहा उत्तर येईल. अशा पद्धतीने डी जो आहे तो ऋण दहा आहे. अशा पद्धतीचे प्रश्न मुद्दाम फसवण्यासाठी विचारले जाऊ शकतात. आपण घाईघाईमध्ये सत्तरमधून साठ वजा करू, साठमधून पन्नास वजा करू आणि ऋणऐवजी धन दहा लिहू, अशी मिस्टेक आपल्याकडनं होऊ शकते. तर असं होऊ नये यासाठी विचारपूर्वक उत्तरं लिहायची असतात. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो सराव संच तीन पॉईंट दोन मधील प्रश्न पहिल्यामधील चारही उदाहरणं आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आहेत. पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहू प्रश्न दुसरा, तिसरा आणि चौथा. तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करून जा, शेअर करा आपल्या मित्रांना. तोपर्यंत आता पुढच्या व्हिडिओला आपण भेटूच. तोपर्यंत नमस्कार.